नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी 12:15 वाजता सुरुवात करते. मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीसोबत साडी घ्यायला. तर त्यांच्याकडे लग्न आहे, तर त्या बऱ्याच दिवसापासून सांगत होत्या, चला ताई आपण साडी घ्यायला जाऊ. आणि मी ताईंसोबत जाते आणि ताईंची मैत्रीण माझी म्हणजे यूट्यूबवरूनच झालेली आहे. खूप छान असं मैत्री आहे आमचीवाली. तर घरातले पटपट कामं आवरले आणि ताईंसोबत जाते मी आता साडी घ्यायला. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते मी साडी घ्यायला. कुठल्या दुकानात जाते ते पण बघू. आणि गर्दी जर राहिली तर मी मोबाईल काही काढणार नाही, कारण की मला खूप भीती वाटते. मोबाईल हरवला म्हणजे माझ्या मोबाईलचं सर्वच गेलं, तर त्याच्यामुळं भीती वाटते. खूप गर्दी राहते फुले मार्केटमध्ये. हे राहिले मग काही वाटत नाही मला, पण आम्ही बाया बाया राहिलो का मग भीती वाटते. तर आता सर्व कामं आवरून निवरून जाते आणि कुठं जायचं राहिलं की पटापट कामं आवरा. सकाळची उठलेली राहते मी, 5 वाजता तर उठून जाते मी आणि 5 वाजेपासून जो कामाला लागते. तर आता बघा 12:30 वाजून गेले तरी माझे कामं उरकत नव्हते, पण मी पूर्ण पटापट कामं आवरून घेतले. आणि घरी जर राहिली तर मला 1-1.5 आरामशीर होतात. त्याच्यामुळं मग ब्लॉगला आणि बऱ्याच दिवसापासून माझा व्हिडिओला पण आराम होता, कारण की गावाला गेलेली होती, खूप थकवा आलेला होता मला. तर पूर्ण थकवा निघाला आता. आणि आता मग म्हटलं चला ताई आपण जाऊया, त्यांच्याकडे लग्न आहे तर त्यांना अर्जंट साडी घ्यायची आहे. आणि माझ्या हात आहे खाली, तर मग मी घालते घड्या, गेट बंद करते आणि मग आलोय आम्ही साड्या घ्यायला. ताई साड्यांचा ढीर पडलेला आहे. याच्यातून एकही साडी पसंत नाही का ताई तुम्हाला? नाही, ताईंनी पूर्ण ढीर मांडून दिलेला आहे तरी साडी पटत नाही.
2800 बी का नानू म्हणलं.
ताई तो कलर कोणता आणला त्यांनी? बारीक बुटीमध्ये छान वाटतं ते, या अशा मोठ्या बुटीमध्ये नाही छान वाटत, बारीक बुटीमध्ये छान वाटतं. हे बघा असं अशी बी राहिली ना तरी चालतं ते. दादा ती दाखव बरं.
नाही नाही, शायनिंग कलर शायनिंग कलर बदलतो शायनिंग.
अशी बुटी बी राहिली ना छान वाटते तिथं. किती वाजले? तरी 5 वाजून गेले. आम्हाला साड्या घेता घेता 5 वाजून गेले आणि आता आलोय आम्ही रगडा खायला.
शुभांगी ताई, मी अजून घरी गेलेली नाहीये.
तो असा आहे ना, मोडते आणि परत त्या बायांना टाक.
शुभांगी ताई सांगते. 7 वाजत आलेले आहे, आता 6:45 झाले आणि मी घरी गेलेली नाहीये.
मला आता थकवा सकाळी उठल्यावर.
मी आली माझ्या मैत्रिणीच्या पार्लरमध्येच बसले.
आजी वारली, आजी आजी वारला आणि तुला.
रागे ताई, इकडे बघा, ही आहेत मेन पार्लरवाल्या ताई.
किती झाले हो बाई?
नाही गो.
नाही हो, नाही.
नाही, मला करायचे आहे, मी कॉल करेन.
हे बघ.
आता नको बा. हो, करून
मी कॉल करेन. होय, आता नको व्हिडिओ करू हा.
भेटत नाही आम्हाला.
हा.
तुला सांगायचं ना म्हणून कशी बसून गेलो आम्ही. मग तू कशी म्हणते एकदम शांत बसेल होत्या म्हणे.
चालली जाते मी जाते.
म्हणलं वा गप्पा मारे
चला जाऊ आपण.
जाय मग.
सायलेंट गप्पा.
चला, बाय बाय.
पार्लरच चालू होतं आमच्या गप्पा.
नालायक. अय, उद्या घरीच आहे ना ग?
हां, येऊ नको काय, येऊ नको.
नाही आणि मला थोडं सांग.
आत्ता घरी आली मी, 7 वाजलेले आणि आता तोंड हातपाय धुवून थोडी फ्रेश होते, चहा घेते आणि मग पुढच्या कामांना लागते. आणि गुड्या राणी खाते ऊस. काहीच आवरून ठेवलेलं नाही माझ्या पोरांनी. जशी गेली होती ना तसा पसारा पडलेला आहे. आणि मी गेली होती 1 वाजता, 1 वाजून गेले ते बरोबर. पूर्ण घरात पसारा आणि इकडे काहीच आवरून ठेवलेलं नाही, काहीच नाही. अशी राहते माझी. बाहेरून आलं म्हणजे ना पाणी भेटतं ना चहा भेटते, काहीच भेटत नाही. माझे नवरोबा घरी नाही आज, नाही त्यांनी दिला असता. आणि गुडिया देत नाही कारण की तिला चहा करता येत नाही. आणि पूर्ण पसारा तसाच पडलेला आहे, तसंच सोडून गेलेली होती मी, कारण की मला त्यांचा फोन आला. पूर्ण मला आवरावं लागलं, बाकीच्या गोष्टी आवराव्या लागल्या आणि त्यांनी पूर्ण पसारा करून ठेवलेला आहे गॅस ओट्यावरती. भांडे लावायचे बाकी होते तर भांडे कुंडे लावून घेते, सर्व पसारा आवरते आणि पहिले चहा तर घेणारच मी.
मी आता पोचा मारून घेते.
Big beats.
या चहा घ्यायला. असा राहतो माझा निवांत चहा. चहा घेते आणि मग बोलते मी. हा, साहेबांशी थोड्या गप्पा पण मारते. दिवसभर आमचे साहेब गेलेले होते ड्युटीला, 2 दिवसापासून जात आहे, मग त्यांच्याशी थोड्या गप्पा तर व्हायलाच पाहिजे ना चहा घेता घेता. तर चल, 8:30 होत आहे आता. आमच्या गप्पा मिप्पा मारून झालेल्या आहे. मी लावला भात आणि काल रात्री मी पावभाजी बनवलेली होती, तर पावभाजी मुलांनी काही खाल्ली नव्हती. मी सांगितलं होतं त्यांना दुपारी भूक लागली तर खा म्हटलं शाळेतून आले का, तर त्यांनी काही खाल्लेलं नाही आहे. मग एवढी मोठी पावभाजी पडलेली होती. मग आमच्या साहेबांना पाव काही आवडत नाही, त्यांना आहे ना पावभाजीसोबत भात आवडतो. तर मग मी थोडासा भात लावला आणि आम्हाला पाव होऊन जातील आता. तर किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. फक्त आता काय माहिती का, एवढंच भांडे निघतील आणि तेवढंच आवरायचं बाकी आहे. त्याआधी आहे ना मी तुम्हाला साडी दाखवते आणि तुम्हाला पण उत्सुकता असणार, ताईंनी साडी आणली आहे, केव्हा दाखवणार केव्हा दाखवणार. आणि त्याच्या पटीने मला जास्त हे होतंय, मी केव्हा तुम्हाला दाखवणार केव्हा तुम्हाला दाखवणार साडी, असं होतं माझ्याने. तर तुम्हाला दाखवून देते मी साडी. चल. आणि ऐ आवाज कमी कर गुडिया, या कपडे धुवायला टाकायचे का?
आणि ना आमच्या साहेबांना माहीत नाही मी साडी आणलेली इथं. इकडे दाखवून देते तुम्हाला. बोलू नको पप्पांना. सरक ना कृष्णा, उठ ना इथून तू. अजून तू म्हणतो मग माझं आंघोळ राहिली आहे. आणि
मम्मी.
तर केस वगैरे काही घातले नाही. आता झोपायच्या टायमालाच थोडेसे केसांचे गुंता वगैरे काढणार. तर कामच किती होते माझ्या मागे. माझ्या पोरगीने आवरून ठेवले होते सर्व काम. व्हिडिओ बनवते कशी हसते. आणि साडी बघा, साडी आहे ना सर्वांना आवडली. म्हणजेच मी माझ्या मैत्रिणांना दाखवली तर त्यांना आवडली. दाखव का इकडे कलर किती छान आहे. हा कलर नव्हता माझ्या पैठणीमध्ये, हा कलरच नव्हता पैठणीमध्ये, तर मग मी हा कलर घेऊन आलेली. आणि रेड कॉम्बिनेशन आहे ना खूप छान वाटते ना.
पप्पांना सांगा.
वाव, आमच्या साहेबांना माहीत नाहीये, कोणी सांगू नका, नाहीतर मग मला बोलतील किती साड्या आणते म्हणून. कोणी सांगू नका. आणि कमेंट पण करू नका साडी आणली बुवा ताई तुम्ही. आमचे साहेब आहे ना कमेंट वाचून घेतात. आणि मी गेली होती माझ्या मैत्रिणीसोबत साडी घ्यायला. त्यांना घ्यायची होती, मला घ्यायची नव्हती साडी, पण मला आवडली म्हणून मग मी घेऊन घेतली. आणि मी माहेरून कोणत्या कोणत्या साड्या आणल्या आहेत त्या पण मी तुम्हाला नक्कीच नक्की दाखवणार, पण वेट करावं लागेल हा थोडासा तरी, कारण की मग मला वेळ पण नाही आहे साड्या दाखवायला. आज तर पूर्ण दिवस मुडला आणि उद्या बघू, जर वेळ भेटला तर दाखवणार, नाही तर मग परवाच्या दिवशी दाखवणार. चला आपला भात जळून जाईल, पहिले भात बघू आपण. आणि जेवायला देते आमच्या साहेबांना. ही साडी लपवून देते मी माझ्या कपाटात, आणि कपाटात जागा नाही आहे, त्यांचंच मेन कपाट मी बाबूमध्ये घेतलेलं आहे. खाली पूर्ण नव्या साड्या, पण ते काही बघत नाही साड्या, ते काही बघत नाही माझ्या साड्या. खाली कुठल्या साड्या ठेवल्याही नाही आणि कुठल्या नाही.
व्हिडिओ असा करताना आहे ना, असा वाकडा तिकडा वाकडा तिकडा जायची काही गरज राहते, दिसू द्यायचं. हे बघा, इथं कांदे, टमाटे, कोथिंबीर कापून ठेवलेली आणि इथं आपली मस्त चमचमीत पावभाजी रेडी झालेली. म्हणजे केलेली नाही बुवा, गरम वगैरे झालेली आहे. इकडे भात झाला आहे, इकडे पाव गरम करते. मस्त असं आपलं ननंदबाईने दिलेलं गावराने तुपाने असं पाव शेकून घेऊ. तवा गरम झालेला नाही अजून, ते शेकलेले कालचे उरलेले होते तर परत मी गरम अक्षरशः झोप लागते, परत मी गरम करून घेते हे, जेणेकरून खायला मग थोडे क्रिस्पी लागतील ते. आणि दिवसभर गावात फिरलो ना, इतकं थकल्यासारखं झालेलं आहे ना, सांगू नाही शकत मी. आता उद्या तर गुड्याची काही क्लास नाही राहणार, पण दादाची आणि आमच्या साहेबांची ड्युटी उद्या, तरी पण लवकरच उठावं लागेल मला. अशी रोजची रुटीन राहते, खूप धावपळ राहते माझ्या मागे. मस्त अशी पाव तळून घेते. चल, जेवायला बसले तर मी पण जेवण करून घेते. मस्त केस वगैरे सकाळच्या पूर्ण गुंता झालेला आता केसांमध्ये, तर केस वगैरे घालून घेतले, थोडीशी क्रीम वगैरे लावली, आता थोडं बरं वाटतंय. मी पण करून घेते जेवण. तर या तुम्ही पण जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ छोटासा होता, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.